या पद्धतीने छान क्रिस्पी आपल्याला होऊ द्यायची आहे टिक्की, व्यवस्थित भाजू द्यायची. ते फ्रोझन आहे, व्यवस्थित भाजायचं. टिक्की बघा, टिक्की जर आपल्याकडे अवेलेबल असेल ना तर आपल्याला केव्हाही बर्गर बनवणं सोपं होऊन जातं. अगदी काही टिक्की तळली आणि साधारणतः आता प्रत्येकाकडे हे सगळे मेयोनीज वगैरे, बर्गरचे सॉसेस, पिझ्झा सॉसेस वगैरे सर्रास सगळ्यांकडे अवेलेबल असतातच. अगदीच नाही तर सॉस मेयोनीज बर्गरचा नसेल तर हरकत नाही, प्लेन मेयोनीजमध्ये तुम्ही केचप मिक्स केला तरीसुद्धा चालू शकतं. असं काही त्याच्या वाचून अडणार नाही, त्याच्यामुळे बनवणं अगदी सोपं झालं आहे. तर टिक्की अवेलेबल पाहिजे. वेळ असेल आणि भरपूर माणसं खाणारी असतील तर तुम्ही ही टिक्की बनवणं सोयीस्कर आहे, नाहीतर हे अशा प्रकारे आणणं जास्त त्रासदायक नाही. छान बघा दिसते पण छान आणि कुरकुरीत झाली की लागते पण एकदम व्यवस्थित. दोन्ही प्रकारच्या टिक्की मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना नॉनव्हेज खायचं असेल त्यांना नॉनव्हेजचं पण अवेलेबल आहे आणि व्हेज पण अवेलेबल आहे. छान असं तेल व्यवस्थित निथळून घ्या आणि त्याला हे टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. हे बघा काय भारी, बघा क्रंच बघू शकता तुम्ही, आवाज येत असेल तुम्हाला. छान खुसखुशीत अशी मस्त झाले, क्रिस्पीवर भाजली व्यवस्थित. चला आता आपण बन भाजून घेऊया. इथे बघा आपण दुसरा पॅन घेतलाय. हा बन आहे आपला बर्गरचा, हा आपल्याला सेंटरला असा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. हे बघा छान व्यवस्थित मध्ये कट करून घ्यायचं. आता या पॅनमध्ये आपल्याला बटर टाकायचं आहे. या पॅनमध्ये आपल्या दोन बसत आहेत, आपण दोन आधी भाजून घेऊया व्यवस्थित. इथे बघा दोन्ही बन आपले भाजून झालेत. हा एक सुरुवातीला आपण एक बन घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, या बेसला बर्गरचा मेयोनीज लावायचा आहे. छान त्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. कंजूसी करू नका कारण ह्याचाच फ्लेवर त्याला येणार असतो. दोन्ही बाजूला लावून घेतलात तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही एका बाजूला सॉस लावू शकता. कसंही करा, तुम्हाला जसं कॉम्बिनेशन त्याचं हवं असेल तसं तुम्ही करू शकता.
सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, कोबीची पान. हे बघा, आपल्याला लेटससारखी दिसावीत म्हणून आपण थोडीशी कट केलेली आहे, दुसरा काही याच्यामध्ये कारण नाही आहे. हे बघा, जेणेकरून ती बाहेर अशी व्यवस्थित बर्गरसारखी दिसावी. हे अशा पद्धतीने थोडासा आपल्याला ह्याच्यावर चाट मसाला असं स्प्रिंकल करायचं आहे. व्यवस्थित चाट मसाला घालून घ्या, नाहीतर मग ते तसंच पानसट लागेल नुसतं. आता ह्याच्यावर आपल्याला ठेवायची ही आपण जी फ्राय केलेली टिक्की आहे व्हेज ती. हे बघा, आता टिक्कीनंतर आपल्याला काय करायचं आहे, एकतर आपण आधी चीज स्लाइस घालून घेऊया टिक्कीवर. हे बघा, डायरेक्ट खोलून ह्याच्यावर आपण या पद्धतीने चीज स्लाइस घालून घेऊ. चीज स्लाइस झाली की आपल्याला टोमॅटोचे स्लाइसेस ह्याच्यावर परत थोडासा चाट मसाला टाकून घ्या, अगदी थोडा. त्याच्यावर आपल्याला आता ह्या ओनियनचे स्लाइसेस किंवा कांद्याचे स्लाइस म्हणा, अशा सेपरेट करून टाकलात तुम्ही तरी चालेल, किंवा अखंड जरी टाकली असती अशी तरी चाललं असतं, काही प्रॉब्लेम नाही. थोडंसं ह्याच्यावर सुद्धा. आता ह्याच्यानंतर काय करायचं, आपण मेयोनीज घ्यायचं, ते टाकायचं, किंवा आधी केचप घेऊ शकतो आपण, काही करा. आधी आपण मेयोनीज टाकूया. हा बर्गर आपण प्लेन मेयोनीजचा करतोय, त्याच्यामुळे ह्याच्यावर या पद्धतीने ज्याला जितकं आवडत असेल तितकं तो घेऊ शकतो. आता ह्याच्यावर आपल्याला थोडंसं केचप टाकायचं, अगदी थोडं टाकायचं. पुन्हा एकदा आपण ह्या इथे थोडंसं केचप दुसऱ्या बनवर आणि हा मेयोनीज घ्यायचा असं थोडासा. आता चाट मसाला इथे, जेणेकरून दोन्ही साईडला चाट मसाला लागेल, व्यवस्थित मसाले लागतील. आणि आता हा जो बन आहे तो ह्याच्यावर आपल्याला टाकायचा आहे. आता बघा, हा बन ठेवून झाला ह्याच्यावर, तर एक काय करायचं, अशी टूथपिक घ्यायची. कधी कधी ऑलिव्ज असतात किंवा ॲल्पिनो असतो, त्याला लावून अशी कधी कधी हे करतात, किंवा चेरी लावतात, काही लावतात. आपल्याकडे आत्ता अवेलेबल नाही, त्याच्यामुळे नुसता टूथपिक घेऊन ह्याच्यामध्ये आपण जेणेकरून ते बर्गरचं टिक्की आणि हे जे सगळं मटेरियल आहे ते हलू नये, इकडे तिकडे जाऊ नये म्हणून ही टूथपिक लावतात, दुसरं काही कारण नाही याचं. आता हा बर्गर आपला प्लेन मेयोनीजचा तयार आहे. तुम्ही पाहू शकता कसा झाला आहे तो. एक तर आता आपण काय करू शकतो ह्याच्यामध्ये, हा पुन्हा आपण जर ओव्हन असेल तर आपण 30 सेकंडसाठी ओव्हनमध्ये त्यालामध्ये भाजू शकतो, आणि नसेल मायक्रो ओव्हनला किंवा तुम्ही साधं तव्यावर जरी पुन्हा केला तरी चालेल, असाच खाल्ला तरीसुद्धा चालेल, तो छानच लागतो. चीज थोडं मेल्ट होतं जर पुन्हा आपण ओव्हनमध्ये टाकला किंवा पॅनवर गरम केला की, जेणेकरून तो छान लागतो. तर हा आपला पहिला बर्गर तयार आहे, पाहू शकता. या पद्धतीने असा आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीचा तंदूर मेयोनीज वापरून आपण बर्गर बनवूया. आता बघा हा दुसरा बन आहे आपला. त्याच्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, ह्या इथे सुद्धा आपल्याला हे बर्गरचं मेयो लावायचं आहे. आता मगासारखीच आपल्याला प्रोसिजर फॉलो करायची. ही पानं कोबीची लावतोय आपण, थोडंसं कोबीचे स्लाइटली. आता बघा इथे आपण मगाशी प्लेन मेयोनीज वापरलं होतं, आता आपल्याला तंदूर मेयोनीज वापरायचं आहे. सगळ्यात आधी त्याच्या आधी आपल्याला केचप टाकायचं आहे ह्याच्यावरती, चमचाभर केचप, त्याच्यानंतर हे तंदूर मेयो. आता दुसऱ्या साईडला आपण ह्या बनला थोडंसं केचप घेणार आहोत आणि प्लेन मेयोनीज मगाशी जसं टाकलं होतं तसंच. थोडंसं हे आंबट असतं तंदूर मेयोनीज, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर थोडंसं प्लेन मेयोनीजसुद्धा ॲड करते, जेणेकरून ते जास्त आंबट लागणार नाही. आता हा बन आहे तो ह्याच्यावर आपल्याला थोडंसं चाट मसाला टाकूया, मग त्याच्यावर आपण बन ठेवू. हे बघा या पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं असं, हे बघा, जेणेकरून ते सॉसेस सगळे असे खाली येतील. आणि ही लास्टला टूथपिक. आपला हा सुद्धा बन बर्गर रेडी आहे, पाहू शकता किती छान दिसतोय बघा.
दिसायला किती सुंदर दिसतोय, खायला सुद्धा छानच लागतोय. हे बघा, आपला हा पहिला बर्गर प्लेन मेयोनीजचा. तर इथे मी काय करते, तुम्हाला कट करून एक बर्गर मी दाखवते. अगदी व्यवस्थित हे करायचं, धरायचं, नाहीतर ते सगळे सॉसेस एका बाजूला जाऊ शकतात. त्यासाठीच आपण टूथपिक लावले. थोडंसं धरायचं, पाहू शकता. हे बघा, तुम्ही लेअर बघू शकता. ही टूथपिक आपली या पद्धतीने तो कट केल्यानंतर दिसतो. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.